ध्येय उद्योग समूह आणि युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी पुणे येथील श्रमिक पत्रकार भवनातील सभागृहात फलटण येथील डॉ .प्राजक्ता मेटकरी खरात यांना प्रदान करण्यात आला आहे. त्या माती आणि पाणी परीक्षण लॅबच्या सहाय्यक प्राध्यापक आणि विभाग प्रमुख या पदावर कार्यरत असून सातारा तालुका आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आणलेले माती आणि पाणीचे नमुने परीक्षण करून देतात. तसेच मातीचे नमुने तपासणीनुसार पिकांसाठी लागणारे खत मात्रा आणि माहितीपत्रक देण्यात येते. शेतकऱ्यांना मेळाव्याद्वारे माती आणि पाणी परीक्षण यांचे महत्त्व पटवून देऊन जास्तीत जास्त सहभागी होण्यासाठी मार्गदर्शन करतात. या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वर्गीय बेनके गुरुजी फाउंडेशनचे संस्थापक आणि अध्यक्ष सुनील बेनके, प्रमुख अतिथी ज्येष्ठ साहित्यिक रामचंद्र जोरवर, सह्याद्री उद्योग समूहाचे अध्यक्ष संदीप थोरात आणि सोशल रिस्पॉन्सिबिलिटी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय वरुडकर आदी उपस्थित होते. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक लहानू सदगीर यांनी केले. प्रमुख पाहुणे रामचंद्र जोरवर यांनी आपल्या भाषणात युवा ध्येय वृत्तपत्र आणि त्यांचा खडतर प्रवास याबद्दल माहिती दिली. यासोबत दुसरे प्रमुख पाहुणे संदीप थोरात यांनी आपल्या मनोगतात ध्येय उद्योग समूह आता विविध क्षेत्रात कार्य करीत यशस्वीकडे वाटचाल करीत असल्याचं सांगितलं. तसेच वृत्तपत्र जनजागृतीत महत्त्वाची भूमिका बजावत आणि युवा ध्येय अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर निर्भीडपणे 13 वर्षापासून कार्य करत लोकांपर्यंत माहिती पोहोचवत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यानंतर विजय वरुडकर यांनी आपल्या मनोगतात गोवंश संवर्धनासाठी राष्ट्रीय पातळीवर कार्य करायचे आहे, त्यामध्ये ध्येय उद्योग समूहाची अत्यंत मोलाची मदत लाभत आहे. यानंतर अध्यक्षीय मनोगतात बेनके सर यांनी युवा ध्येयच्या मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे. सत्याच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निपक्षपाती समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात त्यांना शुभेच्छा दिल्या आहे. ध्येय उद्योग समूह प्रसार माध्यम, ॲग्रो प्रोडक्ट, ध्येय फायनान्स, करिअर अकॅडमी आणि आता ध्येय IT क्षेत्रात अत्याधुनिक तंत्रज्ञान अवलंबून समाजकार्य करीत आहे. सर्वांनी आपल्या डोळ्यासमोर ध्येय ठेवूनच जीवनाची वाटचाल करावी असे त्यांनी म्हटलं आहे. या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी मित्रपरिवारासह नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदिनाथ अन्नदाते यांनी केलं आहे.